श्री धनपाल गणपती जावळे मामा यांचे सामाजिक कार्य अभिमानास्पद. इचलकरंजी येथील सामाजिक कार्यकर्ते श्री धनपाल गणपती जावळे आणि त्यांच्या सौ गुलजार धनपाल जावळे यांचा वाढदिवस दिनांक 7 डिसेंबर 2025 रोजी नेहमीप्रमाणे सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. या निमित्ताने भगवान बाबा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित नवचैतन्य बालगृह, इचलकरंजी येथे असंख्य शालेय विद्यार्थ्यांना आवश्यक ते शैक्षणिक साहित्य, वह्या, पुस्तके, पेन तसेच स्वादिष्ट खाऊचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात शिक्षकांच्या उत्तम सूत्रसंचालनाने झाली. यानंतर माणुसकी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष रवी जावळे तसेच बालगृहातील सर्व शिक्षकांनी श्री धनपाल जावळे यांच्या सातत्यपूर्ण सामाजिक कार्याचे मनपूर्वक कौतुक केले. नुकताच शाहू महोत्सव 2025 इचलकरंजीचा पुरस्कार प्राप्त झाल्याने शाळेमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी तसेच शिक्षकवृंद आणि उपस्थितांनी टाळ्यांचा गडगडाट केला. महत्त्वपूर्ण बाब म्हणजे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर दिसणारा आनंद आणि उत्साह हा उपक्रमाचा यशाचे खरे प्रतिबिंब ठरले आहे. कार्यक्रमाला सर्व शिक्षकवृंद, कर्मचारी आणि उपस्थितांमध्ये त्यांचे समाज बांधव आणि मित्रपरिवारमध्ये अनिल जावळे, भगवान लाखे, भीमा लाखे, रामा जावळे, विनायक जावळे, दीपक लाखे, दगडू लाखे, बाबा लाखे, अतुल वाघमारे, विशाल लाखे, रोहित लाखे, अमोल जावळे तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी बाबा लाखे यांनी उपस्थितांचे आभार मानले. इचलकरंजीहून नितीन दबडे. पाहत रहा वायरलेस.